आपल्या सोबत जोडले जात आहेत Sachin Ahir. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामधले Sachin Ahir हे सध्या आपल्या सोबत आहेत. सचिनजी, कसं बघताय उद्धव ठाकरेंच्या या विधानाकडे?
ही प्रतिक्रिया या अगोदरच खूप स्पष्ट एका भारतीय कामगार सेनेच्या सभेमध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींनी स्पष्ट केलं होतं आणि हा सुतोवाच त्यावेळी केला की ज्यावेळी एका इंटरव्ह्यू मध्ये सन्माननीय raj thackeray साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या हितासाठी आमची भांडणं किरकोळ आहे म्हणून आम्ही ते बाजूला ठेवून पुढे यायला पाहिजे आणि तीच त्याला सुतोवाच करण्याचं काम केलं. आणि आजही साहेबांचं म्हणणं तेच होतं की महाराष्ट्राला जी अपेक्षित आहे आणि आता ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आणि विशेषतः मराठी माणसाला अशी जाणीव होते, केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार किंवा प्रशासन ज्या पद्धतीने खच्चीकरण करण्याचं काम या राज्याचं करतायत, अशावेळी मराठी माणसांच्या हितासाठी सर्वांनीच एकत्रित यायला पाहिजे, त्या विचाराच्या लोकांनी पण एकत्रित यायला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की बुवा सुतोवाच करण्यापेक्षा थेट बातमीच काय असेल ते ती देऊ. आणि ज्या अर्थी ते बोलले, मला वाटते आम्ही सर्वांनी त्याच्यात परत त्याचा विश्लेषण करणं किंवा त्याच्यातली प्रतिक्रिया देणं ते उचित होणार नाही.
सचिन भाऊ, धन्यवाद या प्रतिक्रियेबद्दल.